कर्जाची नियमित फेड केल्याने बँकेत स्वतःची पत निर्माण होते. बँक त्यांना परत कर्ज देते. त्यामुळे खातेदार शेतकऱ्यांनी तीस जूनपर्यंत पीक कर्जाचे नूतनीकरण करून घ्यावे, असे आवाहन महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा माहूरचे व्यवस्थापक दीपकर पाटील यांनी केले. तालुक्यातील वनोडा येथील ग्रामपंचायत कार्यालयात शेतकरी पीक कर्ज नूतनीकरण आणि सोने तारण कर्ज या विषयावर मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी सहाय्यक व्यवस्थापक अक्षय चौधरी, सरपंच डॉक्टर रवी मेटके, उपसरपंच सुरेश राठोड, माधव शेळके, तारासिंग चव्हाण, अभिजित राठोड, पंडित धुप्पे, सवाईराम राठोड, सुदाम चव्हाण, प्रकाश जाधव, बचत गटाच्या शिल्पा राठोड, रोहिदास चव्हाण, संजय राठोड, राजू राठोड यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. पुढे बोलताना दीपकर पाटील म्हणाले की, तीस जून पर्यंत पीक कर्जाचे ज्यांनी नूतनीकरण केले त्या खातेदारांना केंद्र शासनाकडून तीन टक्के, राज्य सरकारकडून एक टक्के आणि पंजाबराव देशमुख कृषी व्याज सवलत योजनेचे तीन टक्के असे एकूण सात टक्के व्याज माफ होते. तसेच बँकेमार्फत प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचे बारा रुपये आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजनेचे तीनशे तीस रुपये वार्षिक प्रीमियमवर दोन लाख रुपयांच्या विमा लाभार्थ्यांना मिळू शकतो. याशिवाय ज्यांचे वय अठरा ते चाळीस दरम्यान आहे अशांसाठी अटल पेन्शन योजना चालू असल्याचे सांगून बँकेने सोनं तारण योजना सुरू केली असून वार्षिक आठ टक्के तर मासिक झिरो पॉईंट सदुसष्ट टक्के या दराने सोने तारण कर्ज योजनेच्या माध्यमातून दहा लाखापर्यंत कर्ज मिळू शकते. त्याची मुदत छत्तीस महिन्याची असल्याचेही ते म्हणाले. या सर्व योजनांचा नागरिकांनी लाभ घेण्याची सूचना दीपकर पाटील यांनी केली. या कार्यक्रमाला वानोडा, मेटकी, मुंगशी, पाचोंदा, पानोडा येथील शेतकरी आणि नागरिक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष राठोड, शिवानंद राठोड, गणेश जाधव, नरसिंग आडे, सुबोध जाधव, क्रिश मोगरे आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन पत्रकार पंडित धुप्पे यांनी केले. संजय घोगरे, अनवर खिच्ची सह पवन खोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.